शासनाने लक्ष घालावे. मी दोन घोषणा करत आहे. दोन घोषणा आहे. महाराष्ट्र विधान परिषदेतील सर्व सन्माननीय सदस्यांना कळविण्यात येते की काल सन्माननीय सदस्य 15 सदस्यांनी या संदर्भामध्ये प्रवेश पास व सुरक्षा विषयक सूचनांचे पालन केले नाही. त्यामध्ये 2 सदस्य विधान परिषदेचे आहेत आणि 13 सदस्य विधानसभेचे आहेत की ज्यामध्ये राज्यमंत्री, मंत्री आणि माजी विरोधी पक्षनेते यांचा सहभाग आहे. सदस्य श्री Parinay Phuke व श्री yogesh tilekar यांनी प्रवेश पास नसलेल्या व्यक्तींना विधानभवनामध्ये सोबत आपल्या आणल्याबाबत मुख्य सुरक्षा अधिकारी यांनी माझ्याकडे अहवाल सादर केला आहे. सन्माननीय सदस्य श्री Parinay Phuke व yogesh tilekar यांनी अशा प्रकारची पुनरावृत्ती होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. सर्व सन्माननीय सदस्यांना प्रवेश पास व सुरक्षा विषयक सूचनांचे पालन करून सहकार्य करावे. दुसरी गोष्ट आहे, सर्व सन्माननीय सदस्यांना पुनश्च कळविण्यात येते की भारतीय गणराज्याच्या 75व्या वर्षपूर्तीनिमित्त.